मीर मदन मारला गेलाय हे कळताच नवाब Siraj-ud-Daulah चा धीर पूर्णपणे खचला. तो मीर जाफरकडे गेला आणि मदतीची याचना केली. आपला डोक्यावरचा किमांश त्याने उतरवला आणि मीर जाफरच्या पायाशी ठेवला. मीर जाफरने मदतीचे आश्वासन दिले, पण ते तोंड देखलेच. इंग्रजांना त्याने छुपा संदेश पाठवला की नवाब खचलेला आहे आणि हीच योग्य वेळ आहे त्याच्यावर हल्ला चढवायची. इंग्रजांनी संधीचा फायदा घेतला आणि नवाबाच्या फौजेवर हल्ला केला. नवाबाची बहुतांश फौज आता Mir Jafar आणि बंडखोरांच्या प्रभावाखाली होती आणि त्यांनी इंग्रजी हल्ल्याचा प्रतिकार फारसा केलाच नाही. नवाबाची एक छोटी तुकडी आणि फ्रेंचांनी पाठवलेली एक तुकडी फक्त लढा देत होती. बाकी ती एवढी मोठी फौज बघ्याच्या भूमिकेत होती. शेवटी सिराजचा धीर पूर्णपणे खचला आणि तो रणांगण सोडून पळून गेला. दुसऱ्या दिवशी Robert Clive मीर जाफरला भेटला आणि ते दोघं मुर्शिदाबादला गेले. मुर्शिदाबादला इंग्रजांनी मीर जाफरला नवाबाच्या गादीवर बसवले.